नशिबात असलं तरी कायद्यात बसणार नाही. सातबारा तुमच्या नावावर असला तरी तीन पॉईंट पाच फुटाच्या खालच्या जमिनीवर मालकी सरकारची. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जमिनीच्या आत सापडलेल्या पैशावर किंवा खजिन्यावर सरकारचा अधिकार असतो. एखाद्याला जमिनीत सोने किंवा तत्सम वस्तू सापडल्यास ती सरकारी तिजोरीत जमा केली जाते. काय आहे या संदर्भातील कायदा? indian treasure trove act अठराशे अठ्ठ्याहत्तर. छावा चित्रपट पाहिल्यानंतर मध्य प्रदेशातील बुरहानपूरमधील लोकांनी मुघल काळातील खजिन्याच्या शोधासाठी खोदकाम केले. एक दोन खड्डे नव्हे तर तब्बल शंभर खड्डे या ठिकाणी खोदलेत. मुघलांचा खजिना मिळेल या आशेने गावकरी रात्रभर खोदकाम करत होते. खोदकामात कुणालाही सोन्याचा तर सोडाच, पण साधा पितळाचाही नाणा सापडला नाही. पण समजा कुणाला खजिना सापडलाच असता तरी तो त्यांना मिळाला नसता. अगदी जमिनीच्या मालकाला देखील यावर दावा करता आला नसता, कारण नशिबात असलं तरी कायद्यात बसणार नाही. सातबारा तुमच्या नावावर असला तरी तीन पॉईंट पाच फुटाच्या खालची जमीन सरकारची असते. जाणून घेऊया काय आहे भारतीय निखात निधी अधिनियम कायदा. एखाद्या व्यक्तीच्या मालकीच्या जमिनीत सोने किंवा खजिना सापडला आणि त्याने त्यावर मालकीचा असल्याचा दावा केला तर हे प्रकरण न्यायालयात जाते. न्यायालयात सिद्ध केल्यानंतर सापडलेल्या वस्तू त्यांच्या होतात, परंतु त्याने जमिनीत सापडलेल्या वस्तूविषयी माहिती लपवली तर संबंधित व्यक्ती कायदेशीर अडचणीत येऊ शकते. पोलीस त्यांच्या विरुद्ध कारवाई करू शकतात. भारतात सोने, चांदी किंवा मौल्यवान वस्तू सापडण्याच्या संबंधी indian treasure trove act अठराशे अठ्ठ्याहत्तर हा कायदा अस्तित्वात आहे. कायद्यातील treasure trove हा शब्द फ्रेंच भाषेतील आहे. सापडलेला खजिना या अर्थाने हा शब्द वापरला जातो. मराठीत या कायद्याला भारतीय निखात निधी अधिनियम अठराशे अठ्ठ्याहत्तर असे म्हणतात. निखात याचा अर्थ मृदेमध्ये किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या कोणत्याही वस्तूमध्ये दडलेला कोणताही जिन्नस असा आहे. कायद्यानुसार जर एखाद्याला खजिना सापडला तर त्याची माहिती सरकार किंवा स्थानिक अधिकाऱ्यांना दिली पाहिजे. माहिती लपविल्यास संबंधित व्यक्ती संकटात सापडू शकते. सरकार संबंधित व्यक्तीवर दंडात्मक कारवाई करू शकते किंवा तुरुंगवासाची शिक्षा देखील होऊ शकते. भारतीय निखात निधी अधिनियम या कायद्यानुसार जमिनीत दडलेल्या कोणत्याही वस्तू सापडल्या तर त्याला खजिना असे संबोधले जाते. जर अशा वस्तूचे मूल्य दहा रुपयापेक्षा जास्त असेल तर जिल्हाधिकारी किंवा स्थानिक प्रशासनाला त्वरित सूचना देणे आवश्यक आहे. कायद्यानुसार गुन्ह्यासाठी दंडासह किंवा त्याशिवाय एक वर्षाच्या कारावासाची शिक्षा आहे.
गुन्ह्याची दखलपात्र आणि अजामीनपात्र अशी वर्गवारी करण्यात आली आहे. एखाद्या व्यक्तीला जमीन खोदताना किंवा जमिनीचे सपाटीकरण करताना किंवा शेतात उत्खनन करताना सोने, चांदी अथवा मौल्यवान वस्तूचा खजिना सापडला तर सर्वप्रथम संबंधित व्यक्तीने याबाबत कायद्यानुसार सूचना देणे आवश्यक आहे. याबाबतची माहिती मिळाल्यावर स्थानिक पोलीस आणि प्रशासनाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होतात. सापडलेले सोने, चांदी किंवा मौल्यवान वस्तू जप्त करतात. नंतर याबाबतचा अहवाल सरकारला सादर केला जातो. जर जमिनीचा सातबारा एखाद्या व्यक्तीच्या नावावर असला तरी तीन पॉईंट पाच फूट खोली नंतरची मालकी ही सरकारची असते, असे देखील सांगितले जाते.